नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बोलणार आहोत अशा टॉप पाच कॅटेगरीच्या पुस्तकांबद्दल ज्यामुळे तुमचं आयुष्य खरोखर बदलण्यास मदत होईल. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक नियोजन करायचं असेल, काहीतरी नवीन शिकायचं असेल किंवा स्वतःमध्ये नवीन चांगले नवीन वर्षाचे बदल घडवायचे असतील तर ही पाच पुस्तके तुमच्यासाठी. चला तर मग जाणून घेऊया नेमका कोणती आहेत ती पुस्तके. तर मित्रांनो, पहिली कॅटेगरी आहे ती म्हणजे कम्युनिकेशन स्किल. यामुळे तुमच्या कम्युनिकेशन स्किल म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये जर गेलात तर तुम्हाला कम्युनिकेशन स्किल हे अत्यंत महत्त्वाची गरज आहे. जर तुम्हाला कम्युनिकेशन स्किल व्यवस्थित आलं नाही तर तुमची बरेच कामं अडखळू शकतात. त्यामुळे कम्युनिकेशन स्किल जर तुम्हाला सुधारायचं असेल तर मी हे पाच पुस्तके पुढचे सजेस्ट केलेले आहेत, त्याच्यातून तुम्ही कोणतेही पुस्तके रीड करू शकता. आणि जर तुम्ही कोणते पुस्तके रीड करत असाल आता किंवा जर तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणतं पुस्तक रीड करण्याची म्हणजे आवड आहे आणि तुम्ही सध्या कोणतं पुस्तक हे रीड करत आहात. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की संवाद म्हणजेच कम्युनिकेशन स्किल हे आजच्या तारखेला खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्ही एखादी महत्त्वाची डील करायला जात आहात आणि तुमच्यामध्ये कम्युनिकेशन स्किल जर नसेल तर तिथे तुमचा संवाद हा मध्ये अडथळा म्हणून बनू शकतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला सजेस्ट करेन नक्की वाचा ही पुस्तके आणि तुमच्यामध्ये हा नवीन बदल नवीन वर्षाचा घडवा. ही पुस्तके तुम्हाला इतरांशी व्यवस्थित नातं निर्माण करण्यासाठी मदत करतील आणि तुमची कला जोपासण्यासाठी तुमची मदत करतील. तर मित्रांनो, दुसरी कॅटेगरी आहे फायनान्स. पैसे तर सर्वजणच कमव कमवतात किंवा कमवायची इच्छा व्यक्त करतात, पण ते पै तो पैसा मिळालेला पैसा व्यवस्थित जपणूक करून ठेवून गुंतवणूक करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल गुंतवणुकीचे फायदे आणि गुंतवणूक आजच्या तारखेला किती महत्त्वाची आहे, कम्युनिकेशन्स बरोबरच फायनान्स हा सुद्धा एक मोठा टॉपिक आहे. आणि मित्रांनो, या पुस्तकांमुळे तुम्हाला जो पैसा तुम्ही मेहनतीने कमवलेला आहे तो व्यवस्थित कुठे गुंतवायचा आणि त्याचा फायदा काय हे तुम्हाला समजेल, त्यामुळे नक्की वाचा. तर मित्रांनो, तिसरी कॅटेगरी आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजेच व्यक्तिमत्व विकास. तर व्यक्तिमत्व विकास या हे पुस्तकं जर तुम्ही रीड केले तर तुम्हाला यामध्ये समजेल की किती महत्त्वाचं आहे आपल्या जीवनामध्ये शिस्त असणं. तर त्यामुळे ही पुस्तकं नक्की रीड करा आणि कोणती पुस्तकं तुम्ही रीड करत आहात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर मित्रांनो, पुढची कॅटेगरी आहे मानसशास्त्र म्हणजे सायकोलॉजी. या कॅटेगरीमध्ये तुम्हाला माणसाच्या विचारक्षमती शक्तीचा किती वापर होतो हे जाणून घेण्यासाठी मदत होते आणि आणि या कॅटेगरीमुळे तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये किती चढउतार असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये काय आहे ही गोष्ट तुम्ही कम्पेअर करू शकता आणि तुम्हाला तुमचे विचार चांगले मांडण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, पुढची आणि शेवटची म्हणजे पाचवी कॅटेगरी आहे सेल्फ हेल्प. म्हणजे बघा, सेल्फ केअर जसं असतं, सेल्फ लव्ह असतं, तसं सेल्फ हेल्पसुद्धा असतं. जर तुमच्या तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये प्रेरणा, शांती आणि कॉन्फिडन्स, आत्मविश्वास जर हवा असेल, गेलेला आत्मविश्वास परत मिळवायचा असेल तर ह्या बुक्सपेक्षा चांगले बुक्स कोणतेच नाही आहेत. त्यामुळे तुम्ही मी लिस्ट दिलेली आहे पुढे, ती लिस्ट बघा आणि ते बुक्स नक्की रीड करा, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातला गेलेला कॉन्फिडन्स, आत्मविश्वास परत येण्यास मदत होईल. आणि ही पुस्तके रीड केल्यानंतर तुम्हाला खूप पॉझिटिव्ह फील होईल आणि तुमच्यामधून गेलेला आत्मविश्वास आणि पॉझिटिव्हिटी परत येण्यास मदत होईल. त्यामुळे नक्की वाचा ही पुस्तके. मित्रांनो, मी सांगितलेल्या या पाच कॅटेगरीमधली तुमची कोणती आवडती कॅटेगरी आहे आणि तुम्ही तुम्हाला कोणते पुस्तकं वाचायला आवडतील किंवा तुम्ही वाचत आहात हे मला नक्की सांगा आणि ही पुस्तके नक्कीच तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मदत करतील. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत वाचा जोपर्यंत मी पुढचा व्हिडिओ आणते आणि तुम्ही प्रगती करा, शिका, यशस्वी व्हा आणि पुस्तके नक्की वाचा. पुस्तकाने आपलं आयुष्य नक्की बदलू शकतं. तोपर्यंत बाय बाय.